काल दिनांक चार अकरा दोन हजार पंचवीस रोजी राज्य निवडणूक आयोगाने नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केलेला आहे. निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होण्यापासूनच आचारसंहिता लागू झालेली आहे. गेवराई नगरपालिकेमध्ये एकूण बावीस जागा हे सदस्यांसाठी आणि एक जागा हे नगराध्यक्षांसाठी आहे, असं एकूण तेवीस जागेचं सार्वत्रिक निवडणूक होणार आहे. सदर निवडणुकीकरता दिनांक दहा नोव्हेंबर ते सतरा नोव्हेंबर या कालावधीमध्ये उमेदवारी फॉर्म दाखल करता येतील. अठरा नोव्हेंबरला त्या अर्जाची छाननी आणि वैध अर्जांची यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. त्यानंतर एकोणीस नोव्हेंबर ते एकवीस नोव्हेंबर या कालावधीमध्ये नामनिर्देशन पत्र माघारी घेण्याचा कालावधी आहे. नामनिर्देशन पत्र माघारी घेण्याचा कालावधी संपताच उमेदवारांना चिन्ह वाटप करून अंतिम उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. निवडणूक लढवणाऱ्या अंतिम उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्यात येणार आहे. या निवडणुकीकरता एकूण अकरा प्रभाग तयार करण्यात आलेले आहेत. या अकरा प्रभागामध्ये एकूण तीस हजार एकशे एकसष्ट एवढे एकूण मतदारसंख्या आहे. त्याच्यामध्ये स्त्रिया चौदा हजार नऊशे चव्वेचाळीस व पुरुष पंधरा हजार दोनशे चौदा आणि इतर तीन असे एकूण मतदार आहेत. आणि या निवडणुकीकरता नामनिर्देशन पत्र स्वीकारण्यापासून ते निवडणूक प्रक्रियेची संपूर्ण प्रक्रिया ही नगरपालिका कार्यालयामध्ये पार पाडली जाणार आहे. सर्व उमेदवारांनी शासनाने दिलेल्या वेबसाईटवरती ऑनलाईनच आपलं नामनिर्देशन पत्र भरायचं आहे. त्या पत्राची प्रिंट काढून साक्षांकित करून ती प्रत इथं निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून माझ्याकडे त्यांनी आणून जमा करायची आहे.